तर आता आपली पावभाजी रेडी झाली आहे. मस्तपैकी ताईने पावभाजी बनवली आहे. आता टेस्ट करतो मस्तपैकी.
ती भाजाची कशाला? कांद्यावरचे.
कांद्यावरचे.
कांद्यावर.
तुला घे.
आंबार घे.
बोंबील कसे बोलते?
300 रुपये रे बघ.
700 रुपये अर्धा किलो. मच्छी पण बघू तशी आहे. 200 250वाला पण आहेत, पण देत असलं कोण खाते?
आंबर
तर मम्मी देते पापड बांधून. गुड मॉर्निंग, आपल्या aagri Sanskruti चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 7 आणि आता मी निघालोय घरी जायला. आणि आज गावी इलेक्शनसुद्धा आहे, तरी पण मी घरी चाललोय, कारण की आता इकडनं आपण जाणार आहे ताईच्या इथं उलव्याला, तिथं वस्ती करू एक दिवस आणि तसंच घरी. दुसरं काय नाही, वाकट्या विकट्या
काय दुसरं काय? ते काय नाही.
जवळ आहे.
ते नाही.
आहेत तिकडं भाजायला.
ती भाजाची कशाला? कांद्यावरचे.
कांद्यावरचे.
कांद्यावर.
तुला घे.
आंबार घे.
बोंबील कसे बोलते?
300 रुपये रे बघ.
700 रुपये अर्धा किलो. मच्छी पण बघू तशी आहे. 200 250वाला पण आहेत, पण देत असलं कोण खाते?
आंबर.
तर मम्मी देते पापड बांधून. बाबू ए इकडे बघ, मोबाईल मध्ये असून बाय बाय करतस. चले बाबू बाय. चले मम्मी, तू किती वाजता येशील? कुठं? अमेरिकेला. Bye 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 bye. Camera फिरवा. आय चल, हा चाललो.
आताच ताईच्या इथं आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि बाबू उठला इथं ना. आताच फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. ऊन होता भरपूर निघताना आणि आता ताईच्या इथं पोचलोय. ताई इथं बाबूला भरवते नाचणी चिकवेज. का लवकर चल बघू दे कशी खातेस. सोनू, ती बीजेपीची ऍड नको करू इकडे.
बीजेपीची
हा, तर आता जरा आराम वगैरे करतो आणि थोड्या वेळाने आपण जरा नाश्ता वगैरे करू. तर आता ताई बनवते पावभाजी. मस्त टोप ठेवला आणि सर्व शॉपिंग करून घेतलंय, शिमला मिर्च, टॅमॅटो, कांदा वगैरे. पार्थिवी इथे कार्टून बघते. खीर बनवलेली, खीर खात होती अर्चना. तर इथं आपली आता पावभाजी रेडी होते, मस्तपैकी उकाळ घेतलाय. हे तू कुठं पळतस सोन्या? काय खातो? काय खातो? काय बोलतेस? हा, काय बोलते बोल. अगं बोल ना, बोल ना.
काय नाही, नंतर.
मग टावेल आहे तर काय झालं? तर आता आपली पावभाजी रेडी झाली आहे. मस्तपैकी ताईने पावभाजी बनवली आहे. आता टेस्ट करतो मस्तपैकी. तर आता टेस्ट करू मस्त.
काय
मस्त झाले केक, चांगली झाली.
मस्त झालं. संध्याकाळी अजून चांगलं झालं हॉटेलवरती.
एक नंबर. संध्याकाळ झाली आणि आलोय आता बाहेर जरा फिरायला. संध्याकाळचा क्लायमेट वेगळाच वाटतो ना इथला, है ना?
तिथे बसतो तिकडे त्या तिथे मस्त हवा आहे. तिकडे नाही, तिकडे तिकडे.
ये.